या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
बिहार विधानसभा निवडणुकीसाठी मतदान पूर्ण झाल्यानंतर विविध संस्थांचे Exit Poll समोर आले. बहुतांश एक्झिट पोल्सनी सत्ताधारी एन डी एला बहुमत मिळेल असा अंदाज वर्तवला. ॲक्सिस माय इंडियाचा Exit Poll आज समोर आला. त्यानुसार यंदा बिहारमध्ये अतिशय घासून निकाल येण्याची शक्यता आहे. एन डी ए आणि महागठबंधन मतांमध्ये केवळ दोन टक्क्यांचा फरक असेल असा अंदाज वर्तवण्यात आला. विशेष म्हणजे मुख्यमंत्रीपदासाठी बिहार जनतेची सर्वाधिक पसंती राष्ट्रीय जनता पक्ष दलाचे नेते तेजस्वी यादव यांना आहे. या स्पर्धेत विद्यमान मुख्यमंत्री नितीशकुमार बरेच मागे आहेत. ॲक्सिस माय इंडियाच्या एक्झिट पोलनुसार सत्ताधारी एन डी एला एकशे एकवीस ते एकशे एक्केचाळीस जागा मिळू शकतात, तर महागठबंधनला अठ्ठ्याण्णव ते एकशे अठरा जागा मिळण्याचा अंदाज आहे. निवडणूक रणनीतिकार ते राजकारणी असा प्रवास करणाऱ्या प्रशांत किशोर यांना माफक यश मिळू शकतं. त्यांच्या जनसुराज्य पक्षाला झिरो ते दोन जागा मिळण्याची शक्यता आहे, तर एक ते सात जागा अन्य पक्षांच्या खात्यात जाऊ शकतात. मतांच्या टक्केवारीत एन डी ए आणि महागठबंधनमध्ये घासून लढत होऊ शकते. एन डी एला त्रेचाळीस टक्के तर महागठबंधनला एक्केचाळीस टक्के मत मिळण्याचा अंदाज आहे. बिहारच्या जनतेने मुख्यमंत्रीपदासाठी तेजस्वी यादव यांना कौल दिला आहे. चौतीस टक्के लोकांनी तेजस्वी यादव मुख्यमंत्री हवेत असं वाटतं, तर विद्यमान मुख्यमंत्री नितीशकुमार यांना बावीस टक्के लोकांचा पाठिंबा आहे. एकीकडे एन डी एला बहुमत मिळण्याचा अंदाज असताना दुसरीकडे मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत नितीशकुमार पिछाडीवर आहेत, तर महागठबंधनचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा असलेल्या तेजस्वी यादव यांनी आघाडी घेतली आहे. एन डी एमध्ये Bhajap, J D U, L J P, Hindustan Awam Morcha आणि राष्ट्रीय लोक मोर्चाचे समावेश आहे, तर दुसरीकडे महागठबंधनमध्ये राजद, काँग्रेस, व्ही I P, डाव्या पक्षांचा समावेश आहे. दोन्ही आघाड्यांमध्ये घासून लढाई होण्याची शक्यता आहे. त्यांना मिळालेल्या मतांमध्ये केवळ दोन टक्क्यांचं अंतर असेल असं ॲक्सिस माय इंडियाचा Exit Poll सांगतो.